सेवेकरता निवडलेला अभंग जगतमान्य जगद्गुरु देहूचे सुप्रसिद्ध महान साधू वैराग्याचे महामेरू असणारे तुकोबारायांचा भगवान परमात्म्याचा जन्म झाल्याबरोबर जो आनंद झाला त्या आनंदाचं वर्णन करणारा आजच्या सेवेकरता अभंग निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. का आनंद झाला? तर त्यांना माहित होतं अज्ञानरूपी अंधकारापासून ज्ञानरूपी प्रकाशाकडे जाण्याचा एक सुलभ मार्ग आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. नवीन नव्हे तर भगवान परमात्म्याचं सगळ्यांना सानिध्य प्राप्त होणार आहे. हा एक वेगळाच आनंद होता. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. हजारो जन्म आम्ही अरण्यामध्ये तपश्चर्या केली असते आणि त्या तपश्चर्याचं फळ म्हणजे देवाचं सानिध्य मिळणार आहे. हे एक वेगळा अलौकिक आनंद होता आणि त्या आनंदामध्ये सगळी नाहून गेली होती. विठ्ठल विठ्ठल. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोळावा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष अठरावे अठराव्या वर्षाच्या आजच्या काल्याच्या कीर्तनाचा योग आहे. समस्त ग्रामस्थ मंडळ ढेबेवाडी, त्याचबरोबर महिला मंडळ ढेबेवाडी, तरुण मंडळ ढेबेवाडी सर्वांच्या सहकार्यानं भव्य दिव्य अशा स्वरूपाचा हा चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची काल्याची कीर्तनाची सेवा आहे. विठ्ठल. हजारो बरीचशी साधना केली, त्या साधनेचं फळ म्हणून साक्षात भगवान परमात्म्याचं सानिध्य प्राप्त होतं. म्हणून मी नेहमी सांगतो, साधना आपल्या जीवनामध्ये असावी आणि त्याला साधक म्हणावा. साधक कुणालाही म्हणायचं नाही, बरोबर का नाही? साधकाची दशा उदास असावी आणि उपाधी नसावी, अंतर्बाह्य. आपल्याजवळ सगळ्या उपाध्या निर्माण होतात आणि उपाधी निर्माण झाली की आपल्याला अहंकार निर्माण होतो आणि एकदा का अहंकार निर्माण झाला की आपला परमार्थ संपला जातो. म्हणून मी नेहमी सांगतो, आपण किती कर्तृत्व करतोय, आपण आपलं कर्म कसं करतोय हे सांगण्यापेक्षा लोकांनी सांगावं आपल्याला. विठ्ठल विठ्ठल सानिध्य प्राप्त व्हावं. देवानं सांगितलं सर्वांना मी सानिध्य प्राप्त करून देणार आहे, पण वेगळ्या स्वरूपाचा आनंदही देणार आहे. तो आनंद घेण्याकरता तुम्हाला अगोदर जावं लागेल. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या जन्माच्या अगोदर गोपाळ गवळणी सगळे गोकुळामध्ये जन्माला आल्या. सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झालेला आहे. देव जन्माला येणार आहे, भगवान परमात्मा जन्माला येणार आहे, कृष्ण भगवान परमात्मा जन्माला आहे. सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झाला आणि आनंदी आनंद निर्माण झाल्यानंतर काही दिवसानंतर योग आला, साक्षात भगवान परमात्म्यानं जन्म घेतला. आता बाकीचा अवतार बराच आहे, कंसाचा हे ते बाकी सांगित नाही, आपल्याला लागण्यापुरता उतारा सांगावा. विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्म्याचा जन्म झाला, सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झालेला आहे आणि आनंदामध्ये सगळे नाचू लागले, डोलू लागले. मी नेहमी सांगतो, देवाचा जन्म झाल्यानंतर सृष्टीमध्ये कायापालट होतो. झाले रामराज काय उणे अमासी, धरणी धरी पिके गाय ओलल्या म्हैसी. राम प्रभूचा जन्म झाला आणि जन्म झाल्याबरोबर सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झालेला आहे. दुर्योधनाचा जन्म झाला, सगळीकडे रक्ताचा पाऊस पडला. म्हणजे सज्जनाचा जन्म झाल्यानंतर काय होतं आणि दुर्जनाचा जन्म झाल्यानंतर सृष्टीमध्ये कसा कायापालट होतो ऐका. जगातून संत महात्मे निघून गेल्यानंतर सृष्टीचा कायापालट होतो. ज्यांना विश्व गौरव पुरस्कार मिळाला असे असणारे स्वामी गगनगिरी महाराज खपोली या ठिकाणी त्यांनी देह ठेवला आणि देह ठेवल्याबरोबर त्या सृष्टीमध्ये कायापालट झाला होता. धब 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 वाहणारी नदी आवाज बंद झाला होता, पक्ष्याचा आवाज बंद झाला होता, सगळीकडे सुन्न असं वातावरण निर्माण झालं होतं. जगातून एक संत महात्मे निघालेले आहेत आणि त्यांच्या त्या वातावरणाला सगळीकडं दुःखद वातावरण निर्माण झालं होतं. पक्ष्यानं सुद्धा दुःखद वातावरण निर्माण करावं, दुःख व्यक्त करावं, हे संतांचं जाणं आहे. विठ्ठल विठ्ठल.
एवढं मोठं सामर्थ्य आहे. मी नेहमी सांगतो, पाटण तालुका किती वैभवशाली आहे का. याच पाटण तालुक्यामध्ये स्वामी गगनगिरी महाराजांच्या सारखा महात्मा मंदुरे गावामध्ये जन्माला आला, म्हणून पाटण तालुका हा भाग्यवान तालुका आहे. याच तालुक्यामध्ये साधूबाबांच्या सारखा, कौरबाबांच्या सारखा महात्मा जन्माला आला, म्हणून पाटण तालुका सर्वश्रेष्ठ आहे. ज्यांनी वारीला निघावं, वारीला निघाल्यानंतर वारीला निघाल्यानंतर पूर यावा, पूर यावा त्या काळात पूर आल्याबरोबर त्या पुरानं सुद्धा बाजूला सरावून वाट द्यावी, यांचं नाव आहे साधू बाबा. विठ्ठल विठ्ठल. याच तालुक्यामध्ये सर्वश्रेष्ठ असणारं तीर्थक्षेत्र आहे, ज्याचं नाव वाल्मिक तीर्थक्षेत्र, जिथं वाल्या कोळ्यानं वाल्मिक ऋषी होण्याकरता तपश्चर्या केली, असं असणारं सर्वश्रेष्ठ असणारं ठिकाण पाटण तालुक्यामध्ये, म्हणून पाटण तालुका हा सर्वश्रेष्ठ आहे. नव्हे तर याच तालुक्यामध्ये धारेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आहे. धारेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आहे की ज्याचा उल्लेख रामायणामध्ये आलेला आहे. म्हणजे रामायणाला ज्या वेळेला रामप्रभूंनी ज्या वेळेला रामप्रभूंनी रावणाचा वध केला आणि वध केल्यानंतर अशा पश्चातापातून मुक्त होण्याकरता धारेश्वर नावाच्या तीर्थक्षेत्रामध्ये आले आणि त्या गुफेत बसून तपश्चर्या केली, त्याच्यातून मुक्त होण्याकरता. अशा श्रीराम प्रभूच्या पदस्पर्शानं पावन झालेले जे धारेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र आपल्या पाटण तालुक्यामध्ये, म्हणून पाटण तालुका सर्वश्रेष्ठ आहे. आता पाचव्या अंगानं जर सांगायचं झालं, हाच पाटण तालुका सद्गुरू घाणवकर महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. घाणव या गावामध्ये महाराजांचा जन्म झाला. गेले अनेक वर्षे त्यांनी परमार्थ केला, पण परमार्थ करत असताना एवढी मोठी साधना केली, एवढी मोठी साधना केली. महाराज एका ठिकाणी एका वेळेला चार ठिकाणी महाराज कीर्तन करायचे, एकाच वेळेत चारही ठिकाणी महाराज दिसायचे आणि चारही ठिकाणी महाराज कीर्तन करायचे. अशा घाणवकर महाराजांनी घाणव या गावामध्ये एका पाण्याच्या मोठा कुंड आहे, डोहा आहे मोठा, त्या डोहामध्ये नाथ महाराजांच्या सारखी जलसमाधी घेतली. विठ्ठल विठ्ठल.
अशा सर्वांचं ज्या ज्यांना कृपा आशीर्वाद निर्माण झाला असे असणारे आमचे लोटांगणे महाराज आहेत. सगळ्यांचा कृपा आशीर्वाद मिळाला त्यांना, घाणोकर महाराजांचा, साधूबाबांचा कृपा आशीर्वाद मिळाला. साधूचा आशीर्वाद मिळाला तर साधू जन्माला येतो, ध्यानात ठेवा. म्हणून अशा पवित्र असणाऱ्या ठिकाणी, असं पवित्र असणाऱ्या ज्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपला जन्म झाला आहे, आपण भाग्यवान आहे. आणि हा सुंदर असा भव्य दिव्य अशा स्वरूपाचा हा उत्सव चालू आहे. त्यापेक्षा जगाच्या पाठीवर कोणतं सुख नाही बरं का. आणि हे सुख पाहण्याकरता आपण राहिलोय कोरोनाच्या महामारीतनं, हे जगात सर्वात आश्चर्य आहे. विठ्ठल विठ्ठल प्राप्त व्हावं याकरता सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झाला होता. देव जन्माला आला, आल्याबरोबर सगळ्या सृष्टीमध्ये कायापालट झाला आणि कायापालट झाल्यानंतर सगळ्यांचा विचार एकच झाला. काय विचार? एकदा त्या देवाला भेटायचं. ऋषी महात्मे म्हणले, अरे हजारो वर्ष अरण्यामध्ये तपश्चर्या मी केल्या, पण त्या तपश्चर्याच्या माध्यमातून देवाची भेट झाली नाही. अनेक साधू संत म्हणले अरण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तपश्चर्या यज्ञाधिक कर्म केलं, पण देवाची भेट झाली नाही. तो देव आम्हाला भेटणार आहे. आनंदी आनंद निर्माण झाला आणि आनंदी आनंद निर्माण झाल्यानंतर सगळे एकत्र आले. मी नेहमी सांगतो, गोपाळ कोण होते आणि गवळणी कोण होत्या. सगळे कृष्ण भगवान परमात्म्याला पाहण्याकरता आले आणि पाहण्याकरता आल्याबरोबर सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झालेला आहे. आणि तो आनंद व्यक्त करत असताना सगळ्या गवळणी एकत्र आल्या आणि एकत्र आल्यानंतर भगवान परमात्म्याला पाहिलं. भगवान परमात्म्यानं पहिल्यांदा गोकुळामध्ये आल्यानंतर पहिलं काम केलं ते म्हणजे चित्ताची चोरी केली. हरिने माझे हरिने
हरिले माझे हरिले चित्त, हरिले माझे हरिले
हरीने माझे हरिले चित्त भारवित विसरले. भगवान परमात्म्यानं पहिलं काम केलं, चित्ताची चोरी केली. आता गवळणी कोण होते आणि गोपाळ कोण होते ऐका. गोपाळांचा इतिहास असा आहे आणि गवळणींचा इतिहास असा आहे. भगवान परमात्म्याचा जन्म झाल्याबरोबर सोयीनीची गलबल झाली, दासी जणी हेल घाली, तीच संत जनाई
गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
कलियुगामध्ये सुद्धा.
गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळ्या झाला यशोदेला.
झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र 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 झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.